भारत भेटीवर आलेले फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस ज्युनियर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथे द्विपक्षीय चर्चा झाली. दोन्ही देशांमधल्या राजनैतिक संबंधांना यंदा 75 वर्ष पूर्ण होत असून मार्कोस यांचा हा भारत दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे, असं पंतप्रधान या बैठकीनंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत म्हणाले. दोन्ही नेत्यांमध्ये परस्पर सहकार्य, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय परिस्थितीवर सविस्तर चर्चा झाल्याचं ते म्हणाले. भारत फिलिपिन्स यांच्यातल्या संबंधांना धोरणात्मक भागीदारीचा दर्जा देण्याचा निर्णय या बैठकीत घेतल्याचंही पंतप्रधान म्हणाले. या भागीदारीच्या संधींचा अधिकाधिक लाभ घेण्यासाठी कृती आराखडा बनवल्याचंही त्यांनी सांगितलं.
मुझे यह कहते हुए खुशी है कि डेवलपमेंट पार्टनरशिप के अंतर्गत हम फिलीपींस में क्विक इम्पैक्ट प्रोजेक्ट की संख्या बढ़ाएंगे और फिलीपींस में सॉवरेन डाटा क्लाउड इंफ्रास्ट्रक्चर के विकास में भी सहयोग देंगे. धरती पर तो हमारी साझेदारी मजबूत है ही और अब हमने अंतरिक्ष की भी तैयारी शुरू कर दी है. दोनों देशों के beach humanitarian aid, disaster relief और सर्च एंड रेस्क्यू ऑपरेशन में हम मिलकर काम करते रहे हैं. आज जब राष्ट्रपति जी भारत में हैं, भारतीय नौसेना के 3 जहाज पहली बार फिलीपींस में नौसैनिक एक्सरसाइज में भाग ले रहे हैं.
भारत आणि फिलिपिन्समधल्या सागरी सहकार्यासह मानवी संकटांमध्ये मदत, नौदल सहकार्य, संयुक्त सराव अशा क्षेत्रात परस्पर सहकार्य वाढवण्याचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. ॲक्ट ईस्ट धोरण आणि महासागर उपक्रमामध्ये फिलिपिन्स भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे, असे ते म्हणाले. भारतीय पर्यटकांना व्हिसा फ्री प्रवेश देण्याच्या फिलिपिन्सच्या निर्णयाचं स्वागत करत इथल्या पर्यटकांसाठीही फ्री ई व्हिसा सुरू करण्याची घोषणा पंतप्रधानांनी केली. यावर्षी दिल्ली आणि मनिला दरम्यान थेट विमानसेवा सुरू केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. या बैठकीनंतर दोन्ही देशादरम्यान 14 सामंजस्य करारही करण्यात आले.